श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे चैत्र नवरात्री नवरात्रीतील दुर्गाष्टमी. तर या दिवशी मुख्य दरवाजावर लावा ही एक वस्तू, जेणेकरून तुमच्या घरातील कटकटी, भांडणं, वाईट शक्ती, काही नजरदोष असेल, बाधा असेल तर त्या दूर होतील आणि घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर बघा, मुख्य दरवाजावर ही वस्तू लावायची आहे, ती कशी लावायची आहे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आधी सांगितल्याप्रमाणे उद्या आहे पाच एप्रिल दोन हजार पंचवीस, वार र शनिवार आणि उद्या आहे चैत्र नवरात्रीतील दुर्गाष्टमी. दुर्गाष्टमी ही तिथी खूप महत्त्वाची मानली जाते. शारदीय नवरात्र आणि चैत्र नवरात्रीतील अष्टमीला खूप जास्त महत्त्व आहे आहे. तर या दिवशी काही सेवा, त्याचबरोबर आपण उपाय करत असतो. तर बघा, या दिवशी का हा दुर्गाष्टमीच्या दिवशी हा उपाय नक्की करा. तर काय करायचं आहे, नवरात्रीतील चैत्र नवरात्र सुरू आहे आणि त्यातील आहे दुर्गाष्टमी. तर या दिवशी आपल्या मुख्य दरवाजावर ही एक वस्तू लावायची आहे, जेणेकरून तुमच्या घरातील कटकटी, भांडणं, काही वाईट शक्ती असेल, नजरदोष असेल तर ते दूर होऊन घरात अखंड लक्ष्मी नांदणार आहे. तर हे चौसष्ट योगिनी यंत्र लावायचं आहे. बघा, तुमच्या जवळपास जर केंद्र असेल ना तर तिथे हे चौसष्ट योगिनी यंत्र सहज मिळून जाईल. अगदी बघा, स्वस्त असं हे चौसष्ट योगिनी यंत्र आहे, परंतु ते तितकंच प्रभावी असं आहे. तर हे चौसष्ट योगिनी यंत्र घरी आणायचं आहे. त्यानंतर आणल्यानंतर ते स्वच्छ पुसायचं आहे. तुम्ही बघा, गोमूत्र जर तुमच्याकडे असेल तर अगदी थोडंसं शिंपडून ते किंवा कपड्याला लावून देखील तुम्ही स्वच्छ पुसू शकता. त्यानंतर त्याला हळद कुंकू लावायचं आहे, धूप दीप दाखवायचा आहे आणि त्यानंतर ते बघा, त्यावर एक माळ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करून तुमचा मेन घराचा बघा मुख्य दरवाजा जो आहे त्याच्या बाहेरील बाजूस तुम्हाला हे चौसष्ट योगिनी यंत्र जे आहे ते लावायचं आहे. अतिशय शक्तिशाली हे यंत्र आहे. तर हे यंत्र बघा, तुमच्या घराच्या दरवाजाला जर सेफ्टी डोअर असेल तर अगदी तुम्ही सेफ्टी डोअरला देखील लावू शकता. तर हे सेफ्टी डोअरला लावा किंवा मुख्य दरवाजाच्या परंतु बाहेरील बाजूस लावायचं आहे, जेणेकरून बाहेरील येणारी एखादी व्यक्ती त्याची नजर जी आहे ती त्या चौसष्ट योगिनी यंत्रावर पडायला हवी.
त्यामुळे हे बाहेरच्या बाजूनेच लावायचं आहे. त्याचबरोबर तुमचं दुकान असेल, धंदा असेल, बघा कुठे ऑफिस असेल तर तिथे देखील तुम्ही हे चौसष्ट योगिनी यंत्र तुम्ही लावू शकता. त्यातल्या त्यात बघा दुर्गाष्टमी आहे, दुर्गाष्टमीच्या दिवशी लावलं तर अतिशय उत्तम, परंतु नाही शक्य झालं तर अगदी दर महिन्यातील अष्टमी तिथीच्या दिवशी देखील तुम्ही हे चौसष्ट योगिनी यंत्र तुमच्या मुख्य दरवाजाच्या बाहेरील बाजूस लावू शकता. त्याचबरोबर जर आधीच तुमच्या दरवाजाला हे चौसष्ट योगिनी यंत्र जर लावलं असेल तर उद्या आहे दुर्गाष्टमी, तर या दिवशी तुम्ही ते स्वच्छ पुसायचं आहे आणि तिथेच हळद कुंकू लावून त्याला धूप दीप अगरबत्ती ओवाळायची आहे आणि हात जोडून नमस्कार करायचा आहे. बघा तुम्ही जेव्हा बाहेरून येता किंवा एखादी व्यक्ती येते त्यावेळी त्याच्यासोबत जर काही वाईट बघा बाधा येत असेल, काही नजरदोष होणार असेल तर ते नजरदोष ती या चौसष्ट योगिनीमुळे ती घरात येत नाही. नकारात्मकता ही घराच्या बाहेरच राहते, घरामध्ये सकारात्मकता जी आहे ती राहते. अत्यंत बघा हे चौसष्ट योगिनी यंत्र हे आवर्जून लावा. व बघा हे अत्यंत प्रभावी असं हे चौसष्ट योगिनी यंत्र आहे. ह्या चौसष्ट योगिनी यंत्रावर बघा वास्तुयंत्र आहे, त्यानंतर विजय पंचदशी यंत्र आहे आणि चौसष्ट योगिनी यंत्र हे अगदी बघा माझ्या देखील मुख्य दरवाजाला मी लावलेलं आहे. बघा तुमचं ऑफिस असेल, दुकान असेल, अगदी छोटासा जरी बिझनेस असेल तरी देखील तुम्ही तिथे हे चौसष्ट योगिनी यंत्र लावू शकता. जेणेकरून बघा कधी कधी असं होतं तुमचा व्यवसाय खूप चांगला चाललेला आहे आणि तो अचानक कमी कमी होत असतो, ते ते नजरदोषमुळे किंवा वाईट बाधेमुळे असं होत असतं. त्यामुळे तिथे चौसष्ट योगिनी यंत्र जर लावलं तर तुमचा बिझनेस त्याचबरोबर तुमची आर्थिक प्रगती होणार आहे. माता लक्ष्मी त्या घरात, त्या बघा तुमचं ऑफिस असेल तर तिथे अखंड माता लक्ष्मीचा वास राहणार आहे. तर तुम्ही नक्कीच चौसष्ट योगिनी यंत्र अजूनही तुमच्या मुख्य दरवाजाला लावलं नसेल तर उद्या आहे चैत्र नवरात्रीतील दुर्गाष्टमी, या दिवशी नक्कीच हे चौसष्ट योगिनी यंत्र नक्कीच लावा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.